पुण्यातील सामाजिक सलोखा रोज बिघडत चाललाय. पुण्यातील माणूस हैवान होत चाललाय. पुण्यातला माणूस व्यभिचारी बलात्कारी बनत चाललाय. माणूस माणसातून उठत चाललाय. का माणूस एवढा राक्षसी प्रवृत्तीचा बनत चाललाय की त्याला लहान लहान मुलं सुद्धा समजत नाहीत, कळत नाहीत? का तो एवढा वासनांध बनत चाललाय की वयाच्या पाच, सहा, सात, आठ वर्षाच्या मुली मुलींवरती अत्याचार आणि बलात्कार होत आहे? हा व्हिडिओ बनवत असताना माझ्या डोक्यांमध्ये अनेक विचारांनी थैमान घातलाय. माझ्या पुढे अनेक प्रश्न उभे राहिले, तरी सुद्धा हा ज्वलंत प्रश्न आहे तो आपल्याला आज मांडावाच लागेल. खऱ्या अर्थानं आज प्रबोधन करण्याची गरज आहे. का लहान लहान मुलं गुन्हेगारीकडे वळतात आहे? का त्यांना गुन्हेगारीसाठी प्रवृत्त केलं जात आहे? का या पुण्यामध्ये कोयता गँगची दहशत पसरतीये? का याच्यामध्ये अबलावरती आज अत्याचार होतोय? का यांच्यावरती आज अन्याय होतोय? का यांना सोसावं लागतंय? का घडतंय असं? माणसाची प्रवृत्ती का बदलत चालली? माणूस दिवसांदिवस कठोर का होत चाललाय? माणूस दिवसांदिवस आपलेपणाची भावना का हरवत चाललाय? बांधवांनो, हे पुणे विद्येचं माहेरघर आहे. पुणे हे सांस्कृतिक शहर आहे. पुणे हे जिजाऊ मासाहेबांनी सोन्याच्या नांगरानं वसवलेलं पुणे आहे. हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं पुणे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे अशा महापुरुषांचं पायगुण आणि विचारधारा या पुण्याला लाभलेली आहे. तरी सुद्धा हे माझं पुणे कुठं हरपत चाललंय? अरे कुठं नेऊन ठेवलंय आमचं पुणे? हा प्रश्न आज खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी समाज माध्यमातून या महा पुण्यातील जनतेला विचारायचा आहे. अरे कधी कधी आम्हाला पुणेकरांना नावजलं जायचं, आमच्या भाषे शैलीवरून आम्हाला ओळखलं जायचं. अरे कुठं नेऊन ठेवलंय पुणे आमचं? हा प्रश्न या ठिकाणी आज मला मांडावा असं वाटतोय. माझ्या काही सबस्क्रायबरनं, माझ्या काही मित्रांनं मला असा आग्रह केला की अविनाश भाऊ, आज गुन्हेगारी विषयावरती व्हिडिओ बनवावा लागेल. लोकांची मानसिकता तुम्हाला या माध्यमातून मांडावा लागेल आणि आमचा आवाज तुम्हाला बनावा लागेल. अल्पवयीन मुलं गुन्हेगारीकडे का वळतात याचं तुम्हाला आज विवेचन करावं लागेल. चिंतन आणि मनन केलं गेलं पाहिजे की का वळतात अल्पवयीन मुलं गुन्हेगारीकडे, का फोफावतीये गुन्हेगारी पुण्यामध्ये, याच्यावरती कुणीतरी बोललं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. म्हणून माझ्या ज्ञात अज्ञात मित्रांसाठी खास करून श्रद्धांजली ठरणारा हा व्हिडिओ आहे, त्यांच्यासाठी हा आवर्जून प्रबोधनाचा प्रपंच मांडलेला आहे.
मी आपला मित्र अविनाश मोहिते. आपण जर या विचारपीठावरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर बांधवांनो, Avinash Mohite official शेअर करावं, मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करावं अशी विनंती आपणा सर्वांना या माध्यमातून करतो. माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात. जे जे पटल ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी विनंती या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. मित्रांनो, रोज माध्यमातून आपण पाहत असताना पुण्यामध्ये गुन्हेगारी कशा पद्धतीने फोफावतीये. रोज तुम्ही न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहत असताना की पुण्यामध्ये कशा पद्धतीने बलात्कार वाढलेले आहेत, कशा पद्धतीने मर्डरची संख्या वाढलेली आहे, कशा पद्धतीने गुन्हेगार टोळ्यांची संख्या वाढवली आहे. रोज पोलीस याच्यावरती अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करतात, याला आळा बसवण्याचा प्रयत्न करतात, तरी सुद्धा रोज रोज नवीन बाई या पुण्यामध्ये तयारच होत आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर असणारं आज गुन्हेगारांची फॅक्टरी बनवण्याचं केंद्र झालं की काय असा प्रश्न माझ्या मनामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी निर्माण होतोय. परंतु याची कारणे आणि मीमांसा आपल्याला या माध्यमातून करावी लागेल. का होतंय असं, काय कारण आहे ह्याला, तर ते मुद्दे आपण एका पाठीमागे एक मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. त्याला कारणीभूत कोण आहे आणि कशा पद्धतीनं आपण त्याच्यावरती अंकुश ठेवू शकतो, ते थांबवू शकतो, ते रोखू शकतो, याच्यासाठी हा खास करून व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे अशी विनंती मी आज पुणेकर म्हणून आपणा सर्वांना या ठिकाणी करतोय. गुन्हेगारी वाढवण्यासाठी काय कारणीभूत ठरतं याच्यावरती आपल्याला एक प्रकाश टाकायचा आहे. म्हणून या व्हिडिओचं टायटल मी असं ठेवलेलं आहे, मित्रा रस्ता चुकलाय तुझा, तुला रस्त्यावरती आणण्यासाठी खास करून माझा हा प्रयत्न आहे. म्हणून माझे जे समवयस्क मित्र असतील किंवा माझे जे सोळा सतरा अठरा वर्षावरचे जे आता नवीनच तरुण्यपणामध्ये ज्यांनी पदार्पण केलेले आहेत असे अल्पवयीन मुलं असतील, त्यांचा कशा पद्धतीने रस्ता चुकतोय हे सांगण्याचा प्रयत्न या माध्यमातून करणार आहे. व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करा अशी विनंती करणार आहे. आता बघा, ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा ठरतोय तो म्हणजे संगत. आपला मुलगा कुणाच्या संगतीमध्ये वावरतो, आपला मुलगा कुणाच्या सोबत शाळेत जातो, आपला मुलगा कुणाच्या सोबत कॉलेजला जातो, हे पाहणं प्रत्येक पालकाची जबाबदारी आहे. करडी नजर या मुलांवरती ठेवली पाहिजे, हे कुणाच्या संगतीमध्ये वावरतात. कारण ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला आणि वान नाही म्हणता गुण लागला, ही म्हण तुम्ही ऐकली असेल. काय होतं, काय होतंय गुटखा खाऊन खा जरा, गुटख्यानंतर तो तंबाखूवर येतो, तंबाखू नंतर तो स्टाईल मध्ये सिगरेट ओढायला लागतो, त्याच्यानंतर तो कुठेतरी बियर प्यायला लागतो, बियर नंतर तो व्हिस्कीवरती येतो, व्हिस्की नंतर तो देशी दारूवरती येतोय. म्हणून त्याचं फाउंडेशन आणि पाया चुकतोय, तो पाया आपल्याला रचताना आपण त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपला मुलगा काय करतो मित्रांसोबत, काय करतो तो घराच्या बाहेर राहून आठ आठ तास, याचा विचार कधी केलाय का? म्हणून पालकांना विनंती आहे की संगत गुण हा नेहमीच चांगला शोधला पाहिजे.
त्या कुणाच्या सोबतीमध्ये कुणाच्या संगतीत वावरतोय त्याच्याकडे तुम्ही करडी नजर ठेवली पाहिजे. म्हणून संगत गुण हा अतिशय महत्वाचा आहे. दुसरा बांधवांनो गुण आहे परिसर. कुठल्या परिसरामध्ये आपण वाढतोय, कुठल्या लोकवस्तीमध्ये आपण जन्माला आलोय. प्रत्येकच लोकवस्ती वाईट आहे असं बिलकुल म्हणणार नाही, कारण पुण्यात अशा झोपडपट्ट्या ज्या आशिया खंडात नावाजल्या गेलेल्या झोपडपट्ट्या या पुणे शहरात आहे. त्याच्यामध्ये जनता वसाहत असेल, ताडीवाला रोड असेल, दांडेकर पूल असेल, अशा अनेक मोठ्या संख्येच्या लोकवस्त्या या पुणे शहरात वास्तव्यास आहे. अनेक दोन दोन तीन तीन चार चार पिढ्या या त्या लोकांच्या पुण्यात गेलेल्या आहेत. म्हणून झोपडपट्टीत राहतोय म्हणून गुन्हेगारीशी त्याचं नातं जोडलं जाते, नाळ जोडली जाते का, असं बिलकुल नाही. एका घरात जन्माला येणारी पाच सहा मुलं, पाच सहा भाऊ कधीच गुन्हेगार होत नसतात. हाताची पाचही बोट कधीच सारखी नसतात. एखादा वकील होतो, एखादा वॉचमॅन होतो, एखादा बॉडीगार्ड होतो, एखादा नगरसेवक होतो, एखादा पोलीस होतो, तर एखादा मिलिटरीमध्ये जातो. पण प्रत्येकच मुलगा गुन्हेगार होत नाही. म्हणून परिसर सुद्धा त्याला कारणीभूत नसतो. माझं विश्लेषण आहे, झोपडपट्टीत जन्माला येणारा प्रत्येक मुलगा हा गुन्हेगार नसतो, परंतु त्याची सामाजिक आणि भौगोलिक परिस्थिती त्या मुलाला गुन्हेगार बनवत असते. त्याच्यावरती त्या घडामोडींचा काय परिणाम होत असतो, काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हे ज्यांनी त्यांनी आपलं ठरवायचं असतं. तरी सुद्धा पालकांनी त्याला खरं काय आणि खोटं काय, चांगलं काय आणि वाईट काय याची जाणीव वेळोवेळी करून द्यायची असते. नाहीतर त्या मुलावर त्या परिसराचा विपरीत परिणाम सुद्धा होत असतो. सत्तर टक्के हा मुलगा तिथल्या अवतीभोवतीच्या परिस्थितीनुसार घडत असतो. तीस टक्के तो शिक्षणातून किंवा त्यांनी मानलेल्या गुरुतून, त्यांनी केलेल्या चांगल्या परिवर्तनातून तो त्या ठिकाणी घडत असतो, किंवा आई वडिलांनी केलेल्या संस्कारात संस्कारातून तो मुलगा घडत असतो. पण आपण याची काळजी घेतली पाहिजे की आपण आपल्या मुलावरती कसले संस्कार करतोय. म्हणून परिसर सुद्धा तेवढाच कारणीभूत आहे जेवढा त्याची सामाजिक आणि भौगोलिक परिस्थिती त्या मुलावरती नेहमी त्याचा प्रभाव पाडत असते. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा आहे आई वडील. पहा, मुलगा अल्पवयीन मुलगा जो गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळतो त्याला मला असं वाटतंय की प्रमुख कारण आई वडील आहे, कारण त्या आई वडिलांनी त्याच्यावर चांगले संस्कार केलेले नाहीत. बरं, चांगले संस्कार करून सुद्धा त्याच्यावरती लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही, कारण ते नोकरी करतात, कामधंदा करतात, कुठला उद्योग व्यवसाय करतात, म्हणून मुलांकडे ते दुर्लक्ष करतात. मुलाला काय हवंय काय नकोय, जे जे त्याला हवंय ते त्याला ताबडतोब द्यायचं. म्हणजे त्यांनी मागितला मोबाईल की त्याला लगेच अँड्रॉइड मोबाईल, माझ्या मुलाकडे चांगल्या क्वालिटीचा मोबाईल हवाय मग त्याला ऍपलचा मोबाईल घेऊन द्यायचा. पण मोबाईलमध्ये मुलगा काय करतोय आणि काय नाही याची मात्र सहनिशा करायची नाही. माझ्या मुलाने बाईक मागितली की त्याला लगेच दोन लाखाची, तीन लाखाची, चार लाखाची fast track five four stroke गाडी घेऊन द्यायची, काय गरज आहे?
माझ्या मुलानं फोर व्हीलर मागितली की लगेच त्याला फोर व्हीलर घेऊन द्यायची, ती मग दहा लाखाची, वीस लाखाची, पन्नास लाखांपर्यंत. पोर्चे सारखं पोर्च सारखी घटना तुम्ही पुण्यात बघितली आहे. दीड करोडची गाडी बापानं मुलाला वाढदिवसाला गिफ्ट दिलेली आहे. म्हणजे पोर्च सारखी गाडी द्यायची म्हणजे त्याला ज्या ज्या सुविधा खडतर प्रवासातून भेटायला पाहिजे त्या त्याला अचानक मिळतात आहे. म्हणून अचानक मिळणाऱ्या गोष्टीची त्याला किंमत उरत नाही. म्हणून आई वडील सुद्धा त्या गोष्टीमध्ये दोष आहे की आपल्या मुलांकडे दुर्लक्ष ते जाणीवपूर्वक करतात आणि त्यांचा मुलगा काय करतो, कुणासोबत वावरतो, कुठलं व्यसन करतो, कुठल्या मित्रांच्या संगतीत राहतो याच्याकडे लक्ष द्यायला त्यांच्याकडे वेळ नाही. म्हणून आई वडील सुद्धा मुलगा गुन्हेगारीकडे वळण्यासाठी खास करून माध्यम आहेत, कारण आहेत. तिसरी गोष्ट प्रामुख्याने मांडावी लागेल, व्यसन. पहिल्यांदा सांगितलं तसं गुटख्याचं एखाद्या मुलाला व्यसन असतं, मग तो गुटख्यानंतर तंबाखू खातो, नंतर सिगरेट ओढतो, नंतर तो गांजा पितो, चरस पितो, अफीम पितो, ड्रग्स ओढतो, हा असल्या तो नशा करतो. मग तो त्या नशांचं एकदा त्याला सवय लागली की त्याच्या माध्यमातून तो चोऱ्या करतो, दरोडे टाकतो, मर्डर करतो, खून करतो, कुणाला फसवतो, असे नानेक नाना अनेक प्रकार तो करतो आणि मग तो गुन्हेगारीकडे वळतो. म्हणून व्यसन सुद्धा याच्यातला प्रमुख कारण आहे. त्या व्यसनांपासून आपल्या मुलांना बाजूला ठेवलं पाहिजे, त्यांच्यावरती पहिल्यांदा सांगितलं तसं करडी नजर ठेवली पाहिजे. आपला मुलगा व्यसनाधीन तर नाही ना, आपला मुलगा बाहेर जाऊन सिगरेट तर ओढत नाही ना, कारण ही पहिली पायरी जर त्यांनी ओलांडली तर मग शेवटच्या टोकाची पायरी गाठायला त्याला जास्त वेळ लागत नाही. म्हणून व्यसनाकडे सुद्धा आपण लक्ष ठेवलं पाहिजे. आता प्रतिशोध पुढचा मुद्दा आहे. शोध, प्रतिशोध आणि बदला. माझ्या मित्राला कुणीतरी मारलंय, माझ्या आईवडिलांना कुणीतरी मारलंय, माझ्या बापाला शिवी दिली, माझ्या भावाला शिवी दिली, माझ्या चुलत्याला कुणीतरी घाटून मारलंय, म्हणून याचा बदला घ्यायचा आहे, म्हणून बरीच मुलं गुन्हेगाराकडे वळतात. म्हणून तो प्रतिशोध आणि बदला हे सुद्धा यातलं प्रमुख कारण आहे. पुढचा मुद्दा जो झटपट श्रीमंती. अनेक मुलांना असं वाटतं की जो मिडल क्लासमधून पुढे जातात त्यांना वाटतं मी झटपट श्रीमंत झालो पाहिजे. झटपट श्रीमंतीच्या मोहापायी माझ्याकडे चांगल्या क्वालिटीचा मोबाईल असला पाहिजे, माझ्याकडे गाडी असली पाहिजे, माझ्याकडे फोर व्हीलर असली पाहिजे, माझ्याकडे बंगला असला पाहिजे, फ्लॅट असला पाहिजे, माझ्याकडे दहा वीस एकर शेती असली पाहिजे, माझ्याकडे चांगल्या चांगले क्वालिटीचे कपडे असले पाहिजे, माझ्याकडे ब्रँडेड गॉगल असला पाहिजे, माझ्या पायात शूज ब्रँडेड असले पाहिजे. असे अनेक मोहापायी मुलं झटपट श्रीमंतीच्या मोहापायी एक शॉर्टकटचा मार्ग निवडतात आणि मला असं वाटतं की ती त्या मार्गाकडे वळण्यासाठी गुन्हेगारी मार्गाचा अवलंब करतात. कारण त्यांना असं वाटतंय हा मार्ग एकदम शॉर्टकट आहे, आपण झटपट श्रीमंत होऊ शकतो. म्हणून हा मुद्दा सुद्धा महत्वाचा आहे. पुढचा मुद्दा आहे दहशत आणि वचक. एखाद्या एरियामध्ये त्याला दहशत बसवायची आहे, दादागिरीतून असन, भाईगिरीतून असन, त्याला असं वाटतंय लोकांनी मला घाबरलं पाहिजे, लोकांनी मला दहशतीमध्ये माझ्या राहिलं पाहिजे, कुणीही माझ्यासमोर डोळे वर करून पाहिलं नाही पाहिजे, एखाद्या चहाच्या टपरीवर गेलो तर मला कुणी बिल मागितलं नाही पाहिजे, मी एखाद्या हॉटेलमध्ये जेवलो तर मला कुणी त्याचं बिल नाही दिलं पाहिजे. अशी सुरुवात तो सा आपल्या आयुष्यामधून करत असतो. म्हणून त्याला दहशत आणि वचक निर्माण करण्यासाठी त्याला गुन्हेगारी हा मार्ग जवळचा वाटतो, सोयीचा वाटतो, म्हणून त्या मार्गाकडे तो घुसत असतो. पुढचा आहे चुकीचे मार्गदर्शन. त्याला चुकीचं मार्गदर्शन केलं जातं की तू जर आमच्या टोळीमध्ये समाविष्ट झाला, तू जर या भाईच्या वरद हस्ताकडे आला, या भाईचे जर तुला सपोर्ट केला, तुला पाठिंबा दिला तर लोक तुला घाबरतील, चौका चौकात लोक तुला सलाम करतील, तुला मानतील, तुझी दहशत ते मान्य करतील, तुझा वचक निर्माण होईल, कॉलेजमध्ये तुला घाबरतील, शाळेमध्ये तू त्या गँगशी निगडीत असल्यामुळं मुलं तुझ्याशी दोन हात लांब राहतील, तू म्हणाल ते होईल, तू मनमानी पद्धतीने कारभार करू शकतो, तू जे जे तुला हवंय ते ते तू घेऊ शकतो, त्यासाठी तू काय कर की तू आमच्या टोळीमध्ये समाविष्ट हो, तू आमच्या गँगमध्ये, असं चुकीचं मार्गदर्शन त्याला केलं जातं. तू आता लय गरीब आहे, तुला खायला अन्न नाही, तू जर अशा मार्गाने काय केलं, तुझं दहशत निर्माण केली, मागने से कुछ नहीं मिलता है, छीनना पडता है, हे जर माणसाच्या मनावर बिंबवलं गेलं आणि त्याची मानसिकता जर तशी झाली तर मला जर जर जे जे हवंय ते ते मला मिळण्यासाठी मला काय करावं लागेल, मला गुन्हेगारी प्रवृत्तीचा मार्ग अवलंबावा लागेल. मला झटपट श्रीमंत व्हायचंय, मला गाडी भेटल, बांगला भेटल, मला जे जे हवं ते ते चांगलं भेटल, त्यासाठी मला काय करायचंय तर मला गुन्हेगारी मार्गाचा अवलंब करायचा आहे, कुठल्या तरी भाईगिरीशी मला नातं जोडायचंय, कुठल्या तरी टोळीमध्ये मला समाविष्ट व्हायचंय, कुठल्या तरी गँगमध्ये मला जायचंय. बांधवांनो, हा मार्ग किती चुकीचा आहे हे त्याला कोण सांगत नाही. अरे बाबा, ह्याचा अंत वाईट आहे, याच्यामध्ये घराण्याच्या घराणे संपलेले आहेत हे त्याला कोणी सांगत नाही. अरे याच्यामध्ये अनेक लोकांना फाशी झाली हे त्याला कोण सांगत नाही. अरे याच्यामध्ये अनेक लोकांना लाईफ लागली, जन्मठेप लागली हे त्याला कोणी सांगत नाही. जर काय आपल्याला इजा झाली, जर आपल्याला काही दगाफटका झाला तर आपल्या पाठीमागं आपली आई आहे, भाऊ आहे, वडील आहेत, बायको आहे, मुलं आहे, त्यांचं काय होईल याचा विचार तो करत नाही. तो विचार करण्यासाठी किंवा त्याला विचार करण्यासाठी भाग पाडण्यासाठी त्याचं मार्गदर्शन करणं गरजेचं आहे, प्रबोधन करणं गरजेचं आहे. ते प्रबोधन वेळेत केलं जात नाही म्हणून त्याचा मार्ग चुकतो आणि म्हणून तो गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळला जातो. म्हणून हा मुद्दा सुद्धा या ठिकाणी महत्वाचा आहे. पुढचा मुद्दा आहे शिक्षणाचा अभाव. अहो, त्यांनी जर शिक्षणच घेतलं नाही, त्याला वाचताच लिहिताच आलं नाही, त्यांनी जर चिकित्सा केली नाही, त्याचं जर मन, मनगट, विचार, बुद्धी हे जर खच्चीकरण होत असेल आणि त्याची विचार करण्याची पात्रताच जर नसेल, मग मग मात्र तो गुन्हेगारीकडे प्रवृत्त होतो. कारण त्याला काय कळतंय नाही आपलं चांगलं काय आहे, आपल्या वाईट काय आहे, आपण असं केलं तर काय होईल, आपण तसं केलं तर काय होईल, याची विचार करण्याची जिथं क्षमताच खुंटते तिथं तो काय करेल, मग त्याच्याकडे पर्याय उरत नाही. मग जो सांगल तसा तो वागत चालतो, जैसा बोले तैसा चाले, हा जसा बोलतो तसा तो चालतो.
म्हणून शिक्षण सुद्धा हा महत्वाचा विषय आहे. त्या वाचला तर माणूस, बाबासाहेब म्हणले, वाचला तर माणूस वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, तो चुकीच्या मार्गावर जाणार नाही. म्हणून मला असा मुद्दा शिक्षणाचा अभाव सुद्धा याच्यामध्ये महत्वाचा वाटतोय. एखाद्या माणसाची काय होतं की सतत कुचंबना होती, सतत त्याच्यावर अत्याचार होता, सतत त्याच्यावर अन्याय होता, त्याची लुबडणूक होती, त्याची मानसिक खच्चीकरण होतं, कुणाचा विश्वासघात होतो, त्या काही लोकांच्या जाती, रूढी, परंपरा याच्यामध्ये समाविष्ट असतात. म्हणून त्याच्यातून सुद्धा माणसावरती विपरीत परिणाम होऊन माणूस गुन्हेगारीकडे वळतो. हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे, म्हणून तो सुद्धा समजून घेतला पाहिजे. आणि सगळ्यात मोठा मुद्दा या ठिकाणी सांगायचा राहून जातोय तो म्हणजे आहे प्रेमभंग. एखाद्या मुलाचा, अल्पवयीन मुलाचा जो नवीन उंबरट्यामध्ये, तारुण्यामध्ये समावेश करतोय, सोळा सतरा अठरा वर्षाचा मुलगा आहे आणि त्याचा जर प्रेमभंग झाला तर मग त्याचं मानसिक खच्चीकरण होतं. त्याला असं वाटतंय की आता माझं या जगामध्ये कुणी शिल्लक नाही, म्हणून तो काय करतोय, त्या मुलीला धमक्या देतोय की नाही, मी नाही तर कुणीच नाही, अशी प्रवृत्ती त्याच्या मनामध्ये निर्माण होते. असा विचार त्याच्या मनामध्ये सतत उमटत राहतोय. म्हणून तो कुठेतरी व्यसनाधीन होतो, गुन्हेगारीकडे वळतो, त्याचं खच्चीकरण होतो आणि त्याचा फायदा हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक घेतात, या गुन्हेगारीतल्या टोळ्यातले म्होरके घेतात. अशा मुलांना हेरून त्यांच्या हातामध्ये कोयते दिले जातात, त्यांच्या हातामध्ये पिस्तूल दिले जातात आणि त्यांच्याकडून गुन्हेगारी प्रवृत्तीच्या कारवाया करून घेतल्या जातात. म्हणून हा सुद्धा मुद्दा या ठिकाणी महत्वाचा आहे. आई वडिलांनी, पालकांनी याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्याच पद्धतीनं या मुलाचा कुणीतरी आयडॉल असतो, हा सुद्धा एक महत्वाचा विषय पाच मिनिटांमध्ये समजून सांगणार आहे, जाऊ नका कुठे. महत्वाचा विषय प्रबोधन करणं गरजेचं आहे की त्याच्यावरती कुठला सामाजिक भौगोलिक गोष्टींचा परिणाम होतोय. अनेक लोकांचे आयडॉल असतात, म्हणजे चित्रपटातील वेगळे असतात, म्हणजे त्याच्यावर चित्रपट सुद्धा एक प्रभावी माध्यम आहे की त्या माणसाच्या मनावरचा प्रभाव पडत असतो. अनेक तुम्ही साऊथचे चित्रपट बघितले तर गुन्हेगारीच्या माध्यमातून केलेले चित्रपट आहेत, त्याच्यामध्ये अनेक मारामाऱ्या त्या चित्रपटांमध्ये दाखवल्या जातात. मराठी सुद्धा चित्रपट अनेक वेळा आले की मुळशी पॅटर्न तुम्ही चित्रपट बघितला असेल, मुळशी पॅटर्न मध्ये दिग्दर्शकाने अतिशय रोमांचकारी स्टोरी दाखवली आहे. शेवट कसा पद्धतीने होतो ते मांडण्याचा प्रयत्न केलाय. गुन्हेगारीमध्ये खरं स्वरूप काय असतं, पोलिसांचं त्याच्यामध्ये काय रोल असतो हा मांडण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न केलाय. एक चित्रपट तुम्ही बघितला असेल, सत्या बघितला असेल, माफीचा साक्षीदार, जे पुण्यातलं खरं वास्तव आहे जक्कल सुतारचं, ते माफीच्या साक्षीदारमध्ये कसा त्याला शेवट फाशी दिली जाते, वास्तव या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलाय. ते वास्तव आपण समजून घेतलं पाहिजे. मुलं काय करतात, हिरो समजून घेत नाहीत पण खलनायक मात्र नेहमी समजून घेतात. अंकुश चित्रपट आहे, त्याच्यानंतर गँग्स ऑफ वासेपूर नावाचा हिंदी चित्रपट प्रचंड गाजला होता, बादशाह नावाचा चित्रपट आला, त्यानंतर गुमरा आहे, शिव आहे, अशा अनेक असंख्य चित्रपट गुन्हेगारीवरती आधारित या ठिकाणी आलेले आहेत.
म्हणून व्हिडिओचा टायटल असा दिलेला आहे, मित्रा रस्ता चुकलाय तुझा. चुकलेल्या रस्त्यावरून तुला पुन्हा एकदा माणसाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी, माणसातला माणूसपणा जागे करण्यासाठी नाव लौकिक कमवलं पाहिजे. आपल्या गावाचं, आपल्या शहराचं, आपल्या जिल्ह्याचं नाव मोठं केलं पाहिजे. त्याच्यासाठी बांधवांनो प्रामाणिकपणे प्रयत्न केलं पाहिजे. कुठंतरी शॉर्टकट म्हणून गुन्हेगारीकडे वळू नका. गुन्हेगारीमधून कुणाचाही चांगलं झालेलं नाही. अंत हा शेवट हा वाईटच आहे. म्हणून अनेक घराणे याच्यामध्ये संपलेत. अनेक लोकांचे रक्तरंजित इतिहास आपण डोळ्यांनी पाहिलेत. आज तुम्ही एखाद्याला मारले, उद्या कुणीतरी तुम्हाला मारणार आहे. अहो हे जीवन खूप सुंदर आहे, फक्त सुंदर पद्धतीने जगता आलं पाहिजे. चांगलं केलं तर चांगलं होईल, वाईट केलं तर वाईट होईल. कारण इथंच इथंच सगळ्याचा न्यायनिवाडा होणार आहे. म्हणून बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती आहे की गुन्हेगारीकडे जर मुलं आपली प्रवृत्त होत असतील, वळत असतील तर त्यांचं प्रबोधन करा, समजून सांगा, त्यांचं ऐकून घ्या. त्यांचा त्यांना असं वाटतंय आमचं कुणी ऐकणारं नाही, आमच्या पाठीमागं कोण थांबणारं नाही, आमची सोबत करणारं कोण नाही, आमच्या सुखदुःखात कोण समाविष्ट होत नाही. म्हणून ते कुणाचा तरी खांदा शोधत असतात, कुणाचा तरी आसरा शोधत असतात आणि कुठल्या तरी भाईच्या अडचणीला जातात, कुठल्या तरी गँगमध्ये ते समाविष्ट होतात किंवा ती जाणून बुजून केली जातात. कारण चांगलं कुणाची कुणाला देखवत नाहीत, वाईट करायला सगळे टपून बसलेले आहेत. एवढं या ठिकाणी आपण समजून घेतलं तर मला वाटते पुरेसं आहे. सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टींचा सर्रास विचार करता आपल्याला एक प्रमुख मुद्दा या ठिकाणी प्रामुख्याने मांडावा असं वाटतो की गुन्हेगारीचा शेवट हा वाईट आहे. कुणीही गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळू नये, गुन्हेगारी प्रवृत्तीकडे जाऊ नये, कष्ट करावं, काम धंदा करावा, चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करावा अशी विनंती आपणा सर्वांना या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.